नमस्कार मित्रांनो, एका सुप्रसिद्ध मालिका अभिनेत्याच्या पत्नीने त्याला मोठा धोका दिला असून त्याची प्रकृती ही चिंताजनक आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता. मित्रांनो, FIR, May I Come In Madam यांसारख्या मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीस आलेला अभिनेता sandeep anand याने सगळ्यांनाच खूप हसवलं. एक विनोदी अभिनेत्याच्या रूपात तो प्रेक्षकांच्या भेटीस आला. त्याने रसिकांना आपल्या अभिनयाने हसवलं असलं तरी त्याचं वैयक्तिक आयुष्य मात्र अत्यंत दुःखद आहे. त्याच्या पत्नीने त्याचा विश्वासघात करत त्याला विष दिलं होतं. घटस्फोटाच्या काही वर्षांनी त्याने याबद्दल खुलासे केले आहेत. संदीप याचं पूर्वाश्रमीची पत्नी श्रद्धा हिच्याशी अरेंज मॅरेज झालं होतं. पण त्याच्या मते हे लग्न एक खोटं आणि फसवणूक करून झालेलं लग्न होतं. मी खूप कमी वेळा महिन्यातून 5 दिवस घरी राहायचो. कधीकधीच आम्ही बोलायचो, कारण मी एकटाच सगळं काही चालवत होतो. मला स्लो पॉयझन दिलं जात होतं. माझी तब्येत बघा. May I Come In Madam या मालिकेच्या दरम्यान माझं लग्न झालं. मी किती जाडा होतो. मला काय खायला घातलं जात होतं हे मला काहीही ठाऊक नाही. मला हे सगळं नंतर माहीत पडलं की हे सगळं खोटं होतं. माझ्या लहानपणीच्या मित्रासोबत मिळून तिने हे सगळं केलेलं, कारण तोच मला त्या मुलीला बघायला घेऊन गेलेला. आता ती माझ्या मुलाला घेऊन गायब आहे. माझ्यासोबत फ्रॉड करून पळून गेली. मी माझ्या मुलाच्या जन्माच्या आधी जे काही कमवलं, घर खरेदी केलेलं ते सगळं मी तिच्या नावावर केलं, असे धक्कादायक खुलासे sandeep anand यांनी केले आहे. तर तुम्ही sandeep anand यांचे सिरियल बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.